नमस्कार, पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी घोषणा, किमान पेन्शन वाढणार, तर पेन्शनधारकांना होणार दिलासा देणारी घोषणा. तर पेन्शन दुप्पट करण्याचा प्रस्ताव अखेर चर्चेत. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी घोषणा होऊ शकते. झालेल्या बैठकीत पेन्शन दुप्पट होण्याचीही शक्यता दिसून येत आहे. आणि सरकारचा निर्णय नेमका काय असेल संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि पेन्शन पेमेंटमध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता पेन्शन हा दुप्पट करण्याचा प्रस्ताव अखेर चर्चेत आलेला आहे. सध्या किमान पेन्शन रक्कम वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे आणि मिळालेल्या अहवालानुसार किमान पेन्शन वाढवण्याची शक्यता सुद्धा आहे. ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्यच्या घोषणेसोबत किमान पेन्शन वाढीची शक्यताही व्यक्त करण्यात येत आहे. या दोन्ही बाबतीत सध्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना निर्णयाची प्रतीक्षा आहे. दोन हजार चौदामध्ये सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा एक मोठा निर्णय घेतला होता. आता त्यानंतर पेन्शन रकमेतील वाढीची मागणी सातत्याने होत आहे. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कमी पेन्शन मिळत असल्यामुळे आता त्यांचे दैनंदिन खर्च भागवणे कठीण होत असल्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांनी पेन्शन वाढीची मागणी संदर्भात प्रस्ताव दाखल करण्यात आलेला असून मंत्रालय या विषयावर गांभीर्याने विचार करण्यात अस येत असल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. बैठकीनंतर केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये सांगितले की ई पी एफ ओच्या केंद्रीय मंडळाची दोनशे अडतीसवी बैठक पार पडलेली असून या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. चला तर पाहूया. बैठकीमध्ये किमान पेन्शन वाढवण्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. ई पी एफमधून अंशतः पैसे काढण्याची सुविधा, विश्वास योजना अंतर्गत प्रकरणाचा भार कमी करणे, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट, पेन्शनधारकांना घरपोच सेवा देणे, तर ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्यचे आधुनिकीकरण करण्यासुद्धा बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. जर पेन्शनवाढीबाबत अखेर निर्णय झालाच तर देशातील लाखो पेन्शनधारकांना आता दिवाळीपूर्वीच एक मोठा दिलासा मिळू शकतो.